श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपले उमा महेश्वर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा काळ्या कुत्रा याविषयी माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा काळ्या कुत्रा. महाराजांचे जवळ एक काळा कुत्रा होता. त्याचेवर महाराजांचे फार प्रेम होते. ते त्याला काळ्या म्हणून हाक मारीत. हा कुत्रा फार इमानी होता. तो नेहमी महाराजांच्या जवळपासच बसत असे. प्रारंभी बावडेकर बुवा चोळप्पांचे घरी भागवत वाचीत. स्वामी समर्थ त्यांचे समोर बसत. पण ते बावडेकरांना भागवत वाचू देत नसत, अडथळे आणीत. तेव्हा बावडेकर बुवा वैतागले व कुणाला न सांगता अज्ञात स्थळी गेले. त्यांनी प्रायोपवेशन सुरू केले. त्यांच्या घरातील माणसांनी दोन दिवस शोधाशोध केली, पण बुवांचा पत्ता लागेना. त्यांचे पत्नीने महाराजांकडे येऊन साकडे घातले. महाराज वटवृक्षाखाली बसलेले होते. त्यांचा काळ्या त्यांचे समोर होता. महाराजांनी त्याला आज्ञा केली, काळ्या जा, बुवांना शोधून आण. काळ्या उठला, गावाबाहेर डोंगर आहे तिथे गेला व त्याने बुवांना शोधून काढले. नंतर तो कुत्रा पुढे व बुवा मागे असे महाराजांकडे आले. बुवांनी महाराजांनी उद्यापासून भागवत वाचा म्हणून आज्ञा केली व स्वतः महाराज बुवांचे भागवत श्रवण करायला शांतपणे बसू लागले. स्वामी समर्थांना कुठेही मज्जाव नव्हता. मनात येईल तसे व तिथे जात. त्यांचा चालण्याचा वेग फार होता. सेवेकऱ्यांची धांदल उडे. महाराज गेले कुठे? काळ्याला बरोबर समजे. सेवेकरी त्याला प्रार्थना करीत. काळ्या महाराजांचा ठाव ठिकाणा शोधून काढी. असा होता महाराजांचा काळ्या कुत्रा. तुम्हाला आमची माहिती कशी वाटली ही आम्हाला नक्की सांगा. असेच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.